awazkasmadecha.
देवळा तालुक्यातील खडकतळे येथील बेपत्ता झालेल्या तरुणीचा मृतदेह विहिरीत आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. दोन दिवसांपासून हरवलेली पल्लवी समाधान पगार वयवर्ष चौदा या तरुणीचा मृतदेह शनिवार दिनांक नऊ रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास तिच्या घराशेजारील विहिरीत तरंगताना आढळून आली आहे. हिंदू धर्मातील भावा बहिणीच्या प्रेमाचा अशा पवित्र रक्षाबंधनाच्या सणाच्या दिवशी अशी हृदयद्रावक घटना घडली आहे. गुरुवार दिनांक सात ऑगस्ट रोजी पल्लवी ही कोणालाही न सांगता घरातून बाहेर पडली होती. ती घरी परत न आल्यानं कुटुंबीय व नातेवाईकांनी तिचा परिसरात शोध घेतला, मात्र ती कुठंही आढळून न आल्यानं देवळा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. सलग दोन दिवसांच्या शोधानंतर शनिवारी दुपारी एक वाजता विहिरीत तिचा मृतदेह आढळला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सार्थक नेहते, पोलीस उपनिरीक्षक मनोज कुवर आदींनी घटनास्थळी धाव घेतली. पल्लवीचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढत देवळा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेला आहे. तिच्या आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून पोलीस तपास करत आहेत. दरम्यान या घटनेनं गावात हळहळ व्यक्त होत असून पल्लवीच्या अचानक जाण्यानं कुटुंबियांवर व गावावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. awazkasmadecha वृत्तवाहिनीसाठी राकेश आहे.